काम काय होतं हो त्यांना त्या टायमाला?
त्याला मेंढर राखायची, हे जे बैलावर एखाद्या वेळेला जायचं.
लागतं होतं वाटतं ते.
हा.
मला कळतंय तेव्हापासून मेंढ राखत.
मेंढर म्हणजे म्या राखली 4 वर्ष.
जैनो ती.
म्या 4 वर्ष राखली. पुन्हा ती मेंढरा मी सुटून इकडं आलो का लगेच झाल्यावर पुन्हा ती राखायला लागलं. पुन्हा ते मेंढर चार बकरी 60-60 किलोची असायची मेंढरात. ते दोन बकरी असंच उचलायचं आणि धुयाला न्यायचं पाण्यात.
काय अशी बकरी उचलून?
हा, मेंढ्या दोन दोन उचलायचं, धुया न्यायचं. एक न्यायचं नाही, दोन न्यायचं, काकत दोन. अन ते एक टांगड्यात धरायचं, एक धुयाचं, एक सोडून द्यायचं, पुन्हा एक धुयाचं,
50-50 किलो जास्त मेंढर तरी त्या टायमाला?
तर 50-60 किलो बकरी भरत होती.
100 किलो सहज उचलून.
सहजच उचलायचं. लय ते कडबं जर काढा बिडायला लागलं का नाही, असंच गोळा करायचं, बसा बसा बस. पेंडी झाल्याशिवाय टाकतच नव्हतं खाली.
हा, हा, हा.
अरबाट टाकत का भारा जर खालीकडल्या काळ्या शेतात आणला का नाही, चार बैल रासार खात होती.
पेंड्या बी कडबे लय बांधत होतं तुम्हाला.
बांधाय फिटावलं माहिती, राक्षा आवरात असल्यावनीच रे.
हा, हा, हा.
ते राक्षाचं काम असल्यावनी ते वर इकडे तिकडे बघायचं नाही. तंबाखू खायला तेवढं उभा राहिलं तर राहिलं.
हा, हा, हा.
नाहीतर ते पेंड्याच बांधायचं झटक्यात. ते एवढ्या टायमापासून झालं पाहिजे, आपण गेलं पाहिजे तकडं. तकडल्या कामाची वड. पुन्हा मेंढराची कोकरं मिळवायची, ती ही मिळवायची, हे डोक्यात त्याच्या याड असायचं.
शिदवाडीत किती? शिदवाडीत पण रान होतं काय काय?
इकडे शिदवाडी शेतात चावरात रान आहे आमचं.
हा, हा, हा.
तर 7-8 एकर रान आहे, त्याचं मळा आहे आता. दोन पुतणी त्याचं आहे ते.
सगळं
तर ते शेलवाडी शेतात होते.
तिकडे नाही वाटतात.
आता वडिलाला सगळं किती रान होतं पहिलं?
वडिलाला तर लय मला तसं काय एकर गुंठ सांगा येत आहे. बरं, सालाला दाणं एखाद्याला साल पिकलं बिकलं तर 200-250 पोतं दाणं व्हायचं.
ज्वारी?
मग माळ्याला तेवढं होत होतं.
बर.
दोन दोन पेठ बांधायचं एका जाग्याला. एक एक उचलत नाही लोकाला, दोन दोन बांधायचं आणि एका जाग्याला आणायचं.
दोन दोन.
करड्याचं पेंड.
पेंड, हा.
पेठ. ते करडं जर काढाय गेलं, 25 पेटा काढून घालून यायचं निघून कडप्या.
ज्वारीला कसा दर असायचा त्या टायमाला? कडब कसं असायचं काय?
ज्वारी पाच पोती नेली म्हणजे त्याची आई घालायची 5 नाही तर 10 रुपये यायचं पड पूर्ण.
पाच पोत्याला?
आडतीला. त्याला बी चोर नजर राखत बसायची, याची ही कवा पट्टी घेता येईन कवा. आणि ते कवा इष्टी यायच्या का काय, गाडी वाटणी लावल्या म्हणजे यायची ती कडू अडवायची, पारदी घ्यायची ती बी हिसकावून. असलं होतं पहिलं.
ते तुम्ही गुरं चराय गेलं, भूताचा काहीतरी किस्सा आहे म्हणते, काय आहे?
आपलं हे करत नाल्यावर बसल्यावर मग आमचा प्रोग्राम चालू झालता.
हा.
प्रोग्राम चालू झाल्यावर तकोंड एक सात आठ माणसं आली, एकोंड एक ऊन पडलेलं.
हा.
माझी दोन बैल चांदणं पडलेलं उन्हावणी. आणि दत्तू का म्हणला लगा काय म्हणला, आनंदराव तात्या म्हणला, बैल माणसं आली तकोंड इकोंड, कसं काय करायचं? तुम्ही शिरा म्हणलं खाली.
हा.
नाल्याच्या.
हा.
नाल्यावर उभा राहिलो. त्या जुन्या नळाचा नाला होता. गोंगड्या दसोड्या बांधल्या काठीला आणि अशी काठी उचलत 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 अशी परोस केली. अशी मसरावणी <laughs> आलेली माणसं का नाही, तिथं तकडल्या तकड पळाली आणि इकडली इकडे तावशीकडे पळाली. <laughs> आम्हाला हसून हसून काय सांगायचं आहे तुला किस्सा. ती माणसं पुन्हा 15 दिवस त्या वाटेने फिरकली नाही ती.
खऱ्यानं भूत होती का त्या टायमाला का असंच काय?
भूत कुठली काय मनाचे हे, आम्ही आता रासार हिंडायचो तर आम्हाला भूत नजर पडायचं नाही, ह्यांनाच कुठली भूत आली?
उगं भ्या होतं.
उगं मनाचं भूत हा. जे बेकार माणसं आहे त्याला आता माझं तथं पिकलेलं आहे जरा ज्वारी, तर तथं कोणी खुडून नेऊन म्हणून काय तर म्हणायचं का, आयुष्या किडा तथं गाडा होऊन येतंय, घोडं होऊन येतंय, आणि तथं भूत आहे आणि मेंढी होऊन येतंय, असं भ्या घालायचं म्हणजे चोरट्यानी जाऊन ये. मग हे ते खोडायचं म्हणजे ते राखणच का भूताचं. असं असलं ना, कसे भूतन काय.
तात्या, पहिली काय मित्र कंपनी कोण कोण होती घरनी? नावं सांगाय तुम्ही.
मित्र.
जोडीदार.
मित्र मस्त होती, काय करायचं त्या.
तरी तुमच्या आठवणीतली चांगली.
तुला सांगतो, मांजरीचं रमजेन एक होतं.
हा. बर.
मिलिटरीतलं बापू, मारुती कोळे, ही बजा कोळे आहे, त्याच्या आधीचा भाऊ मारुती आहे.
हा, हा, हा.
ह्याच्या आधीच्या सावतर भाऊ त्याचा.
हा, हा.
आणि गँग आम्ही गेलो की याला, कुस्त्याला.
हा.
याला, चक्कीला नेऊन नव उपरी.
हा, हा.
उपरी वाकरी वरत.
हा, हा, हा.
उपरीला गेलो ना, दिवस मावळा आम्हाला तसंच. आता यायचं गावाकडे कवा. मग एक जण आम्ही तालमीपाशी बसलो. तालमीपाशी बसल्यावर एक जण आला घरच्या त्यातला माणूस आणि ते म्हणला, चावडीकडे जातो म्हणला मी, कोणतर आपल्या चार पोरं जेवायला येतेली, मी लावून देतो, तेवढी जेव घालून पेटवा. मग आम्ही तेवढंच ऐकलं.
हा, हा, हा.
तेवढंच ऐकलं. बाप्याला म्हटलं, लगा दोघ जण जावा म्हणलं, तू मारुती जावा कोळे मारुतीला. मग गेली का ते तिनं तांबी दिलं बिचारीनं आपलं, जेवाय बसली, मटण हे वाढलं हे आणि घरच्या बिचारी वाढायला लागली. या कडू दोन्ही बी हसायचीच.
हा.
जे हसायला लागली ती बाई पुन्हा तकुंड इकडं आलीच नाही.
हा.
मी म्हणतोय ना का असू नका, बाहेरनं जाऊन सांगडलं असताय कशा पाय. मग ती जेवली तेवढंच वाढलेलं आणि आली माघारी. त्यांना असंच आवरायचं नाही.
हा, हा.
दोन्ही चेष्ट कर हसायचीच का हे कावायला लागलो. पुन्हा मांजरे रमजान होता आमच्याजवळ, जलाल बापूचा नातू. ती म्हणला, याच्या आईला ही माणसं नेऊन जोड खायची पाळी म्हणला, लगा बिचारी वाढते म्हणला आपल्या आईवणी ही, आणि तुम्ही लगा असताय म्हणला, लाज वाटत नाही, दणकं दिला असतं त्यांनी. म्हणजे मग पुन्हा तसंच पुन्हा ह्याला आलो कुस्त्याला, ही उंबरगावला.
हा, हा, हा.
त्यातल्या कुस्त्या केल्या. पुन्हा आम्ही असं आलो तालुक्यावरनं खर्डीवरनं गावात. असे बापू तर एकच डाव त्याजवळ कुस्ती खेळायचा, तेवढ्याच गावला गडी पाडायचा लगे.
बाप
बापू मोरे, बापू मोरे, गुरुजी वडील.
गवताचा भारा जर त्यानं आणला का नाही, 2 रोज बैलाला ती सरायचं नाही, इथं गावात काढायचं इद्रियावनी.
तात्या, वय किती आहे हो तुमचं?
वय 80-87 असेल गे.
तुमच्या एखाद्या बाबा जीवनातला असा एखादा काही किस्सा आहे का तुम्हाला सांगू वाटतो, एकदम असा गमतीशीर एखादा किस्सा हसायसारखा?
काय मस्त केस पर काय जसले केस सांगून काय.
तरी पण एखादा जुना एखादा किस्सा तरुणपणातला किंवा बाबा तुमच्या आठवणीचा आला की किस्सा आठवून तुम्हाला चांगलं बाबा हसू येते आता सुद्धा ह्या वयात सुद्धा.
ते आता ते शिकारीचं बंद झालंय.
बर.
आ वागर लावली बघ इथं खडकावर. आणि तकडं शेलकरी बसला, इकडं मी बसलोय. तकडं कालवा केल्यावर जे कुत्रं तिथं कोंडा आलं का नाही, कुत्रं आलं ते वाघरीत पडलं. वाघर एका खडकात रावलेल्या होत्या. कुत्रं तकडं सपकलं, वाघराने झिंजाडा दिल्याबरोबर इकडं जाऊन पडलं. ते कुत्रं बाद जरी पडल्याबरोबर त्याला काय कोणीकडे कळायला, आवा दोघाला हसायचं कळीला. असं ते कुत्र त्याला इकडे यायचं होतं, ते कुत्र पुन्हा माघारी पळालं, पुन्हा तकोंड माघारी. अहो दोघाला अरुण भाऊला आणि मला हसायचं कळीना. काढली वाघर आणली आणि काय.
ते मॅच बघायला लय आवड आहे पण तुम्हाला, बघताय काय क्रिकेट?
आता क्रिकेट रोज टीव्ही तीच बघतोय आणि काय.
कोणता खेळाडू आवडतो?
तुम्हाला कुठला प्लेअर आवडतोय खेळाडू क्रिकेटचा?
प्लेयर म्हणजे रोहित शर्मा हे
बर.
हे विराट कोहली, पुन्हा जडेजा.
हा हा हा
अरे ते भोंगरा तर काय बोलायचंच काम नाही. हा, भोंगरानं जर बॉल जर हाणला तर टंपाच उडवतय.
हा,
एखादा हाणायला टाकतंय, दुसऱ्या तिसऱ्या बॉलला तर टंपा उडवतय.
हा. होय.
असा भोंगरा हे झालाय ते फरमेस. तावशीत कुस्त्या होत्या.
चिचुंब्यात तमाशा झाला होता, त्याचा काय तर किस्सा आहे म्हणजे काय आहे?
आगा तेच घे, तावशीत काय झालं, कुस्त्या होत्या आणि तत बापू मिलिटरी बापूची कुस्ती लागली होती. कुस्ती लागल्यावर त्यानं काय केलं, मारापूरचं पार होतं त्याला, त्यानं डावात धरून असं पाडा योग त्याला तावस करा येऊन गुडघा लावला आडवा आणि ती कुस्ती सोडवली. खाली पाठ टेकवायच्या त्याला, त्यात जरा त्याचा कुरबुर झाली तावशीजी आमची. पुन्हा आमच्या सुखाला येऊन त्या नाव्या चौधर्यानं गतीला धरलं होतं. गतीला धरल्यावर आईचा खिडा मला येऊन सुखानं पुन्हा मांगोड्याकडे सांगितलं, मला तात्या असं असं म्हणला, त्या नाव्या चौधर्यानं गतीला धरलं होतं. हे मी म्हणलं त्यानं का त्याचा काय संबंध? तर ते आमचं नाव्याचा पोरगा होता आणि अमकं होतं आणि तमकं होतं म्हणलं, बर बर म्हण. मग मी त्यातनंच हे केलं आणि तावशी तमासगिराला सांगितलं, गड्या उद्या चैत आहे आमच्यात, तमाशा आमच्यात करता का? अहो काय काय ते पाटील वाट बघतोय म्हणला तुमच्या गावात तमाशा करायला, भाकरीवर करा तुझ्या आम्ही म्हणली, काय तुम्ही पैसे देत देऊ नका शेवटी ना, भाकरी घाला म्हणला समध्याला, तमाशा ठेवला घे.
तमाशा ठेवल्यावर ते आलं पाट पातोर समजी चौकोंट पोरं उभा केलेली. पहिले काय खोड्या करायची का, खडा हान कुठं काय तर कर, मग नजर राखायला हे गाव बारकं पडायचं, बाहेरचे गाव मग काय तर खोड्या कराय बघाय. मग नजर राखायला ही केली. ते मारापूरचे पोरं तर मोहरच आणून बसवली म्या, मागं ठेवली नाही ती खोड्या करते ती. पुन्हा मग ठरवलं होतं त्या चौधर्याला मन्या मोर्या ही असे पोरं तयार म्या ही केली. मग समद्याला जाऊ दिलं खाली, मारापूरची पोरं ही उठून चालली. त्यांना म्या म्हणलं गड्या हो तुम्हाला काय माहीत नाही म्हणलं, काल तावशीत काय किस्सा झालेला तुम्ही बघलेला उभं राहून. चौधर्याला घेतलं, सटकं दिलं आणि त्याला सटकं दिलं आणि त्याला म्हणलं न्या जावं उचलून आता याला. लगा म्हणली काय आनंदरावचं काय हेच आहे म्हणली. हा हे न लगा आपणाला उभा केलंय म्हणून सटकं दिलं ह्याला म्हणली आपल्या देखत. तुम्हाला काय माहीत नाही म्हटलं, तुम्ही गप बसा, तुम्हाला उद्या कळतंय. पुन्हा त्याला विचार आलेली वाटणी लगा माझं चूक झालती म्हणला तावशीत असं असं केलं. पुन्हा पुन्हा मग मला कळलं की आणि मारापुरात आता त्यानं आनंदरावनं यावं तिकडं अमकं तमकं. मी गेलो दुसरी दिवशी लगेच मारापुरातनंच असा टावे बिवेल खांद्यावर असा संभला सोडून नदीतनं वर चढलो, खंडोबाया पाया पडलो आणि तवर त्या पारावर होती मारापूरची लागली कोल्यावनी टावकराय चौकांड. आईला म्हणली काल तर मारलंय म्हणली आणि ही तर आजच इथं आलंय म्हणली, काय भानगड आहे. समधी लागली टका टका बघायला. दोन जाणती माणसं होती त्यांना तेवढं रामराम केला, बाकी टगडी होती त्यांना कशाला हे करतो. गेलो निघून. पुन्हा तसाच निघालो शिवया माळ्याला गेलो. शिवया माळ्यात जाऊन आबाला सांगितलं, गोंडाबाचा मेहुणा आंबाजी आबा, आबाला सांगितलं अशी अशी भानगड झाली आहे, मला तुमच्यातली पोरं मारायचं म्हणते ती म्हणलं. मग तो आता कुठनं आलाच म्हणलं, मारापुरातनं झालो. मग तुला कोण काय म्हणलं का? मला कोण काय नाही म्हणलं. मग तुला कशी मारायची कळ? मला कळलंय म्हणलं उडत उडत. मग मला बघडल्या बघडल्या टवकारली होती म्हणला समजी, पर काय बोलली नाही ती. मी पाया पडलो आलोय खंडोबाया पाया पडून, मारुतीया पाया पडून, असं तुम्हाला कानावर घालावं. कशा पायी झालती भांडणं? मी म्हणलं असं असं त्या चौधर्यानं आमच्या सुकाया गतीला धरलं, तुमच्या गावचा जावाय म्हणलं. मग तुम्हाला कसं दिसतंय म्हणलं हे. त्याच्या आईचं नाव गंड म्हणला, उलट्या केस काढणार म्हणला कडू, कोण तुला धक्का लावतोय म्हणला त्याच्या आईचं, चल म्हणला. गावातच मला घेऊन आला मारापुरात. देवळापासून म्हणला कोणी जर ह्याला धक्का लावला माझे एक तर वाईट नाही म्हणला, सांगितलं नाही मग त्याला म्हणला, कोण त्यातनं खोकली नाही तीन काय नाही.
असा ते किस्सा. काय तमाशा आणि कोणा तमाशा देत.
तात्या, बातम्या बघताय तुम्ही?
हा.
बातम्या बघताय का, बातम्या?
बातम्या बघतो की.
अगोदरच आता जे सध्याची जातीपातीचं सगळं चाललंय, अगोदर काय होतं का असलं काय आता कसं आहे?
आगा येडा काय ते या आईला ते राजकारण आणि हे न माणसं एका वडीवर येत होती.
हा हा हा.
कुणी सभा झाली म्हणजे तेवढीच ऐकवायची, मग एकाला तर एकाला बरोबर टाकायची.
हा, हा, हा.
हे आता 25 जातीची झाली ती, काय कोणाचं कोणाला मेळ नाही आणि काय नाही, कालवाच समजा.
त्या टायमाला कोण आहे तुमचा आवडता नेता? कोण होता त्यावेळी तुमच्या तरुणपणी या वयात तुम्हाला आठवणारा?
आमच्या आवडण्या त्या वक्ताला शरद पवार होतं, पुन्हा सुधाकर पंत होतं.
हा हा हा.
सुधाकर पंताचं तर स्वच्छ समजा व्यवहार.
सांगाय त्यांच्याविषयी काय तर थोडं.
हा.
त्यांच्याबद्दल काय तर सांगा की.
अहो ते आ,
पंतांविषयी. पंतांविषयी काय सांगा की थोडंफार तुम्हाला माहित असेल राजकारणात.
पंताला माणसं का नाही, जर तिथं कारखान्यावर मीटिंग असली, वार्षिक मिटिंग अमुक तमुक मोळीचं कार, तर इकडं शेतकरी बोलायला देखील भ्यायची का, कसं बोलावं म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
तर आमच्यासारख्याने एखाद्यानं उठून सांगितलं, मालक पोळ्याला बिल काढलं पाहिजे, असं झालं पाहिजे. अरे समजा कारखान्याने कमी दिले ते आपण तर कसं द्यायचं, ते समजा वरनं दबाव येतोय, असं मालक बोलायचं. पण ते शेवटाला बिल द्यायचंच मालक. बर तुम्ही म्हणताय तर पोळ्याला कसं तर 100 काढू. समजेपेक्षा एक 100 खांडानं आगावच देत होता आमदार.
कोणता काय किस्सा झालता मग?
नाही कामावर. हा.
कुठं आलं? आता लाईट आली. कीर्तन लाईट आली.
कीर्तन बघताय काय?
आगा रोजच कीर्तन ऐकत असतो मी
हा.
लाईट आली आता.
टीव्हीला.
लाईट आली आता.
हा.
लाईट आली जात नाही.
लाईट आली आहे, जातो की.
बर बर बर.
लाईटीचीच वाट बघत होतो का. अरे.